आज दोन आरोपींना हजर केलं होतं. मी ॲडव्होकेट शिवम निंबाळकर, मी मूळ फिर्यादी कडनं हजर झालो. आज दोन आरोपींना आणलं होतं, जे आरोपी नंबर 1 आहे त्याचे सासरे म्हणजे मैताचे सासरे आणि दीर यांना आज हजर केलं होतं. 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे 28 तारखेपर्यंत.
कुठली कारण, काय कारण सांगितली पोलीस कोठडी देण्यासाठी?
काय रिमांड मध्ये काय कारण?
रिमांडची कारण अशी आहे की आज पहिलाच PC होतं त्यांचं, तर तपास करणं त्यांच्याकडनं बाकी आहे, काही माल मुद्देमाल जप्त करणं बाकी आहे, परत अजून कुणी कुणी मदत केली हे पण तपास करणं पोलिसांना बाकी आहे आणि ते पण कारण पोलिसांनी सांगितले. अजून त्याच्यामध्ये कोण कोण अजून आरोपी निष्पन्न होतील का त्याचा पण तपास करायचा आहे, त्याच्यासाठी पण कारण पोलिसांनी मागितली आहेत. आणि असं करून मेहरबान कोर्टाने पोलीस कस्टडी एक्सटेंड करून 5 दिवसाची पोलीस कस्टडी 28 तारखेपर्यंत दिलेली आहे.
रिमांड कॉपीत काय काय आहे?
हे रिमांड कॉपीमधलेच कारण आहेत की त्यांना तपास करायचा आहे, मुद्देमाल जप्त करायचा आहे, जे इंजरीज आहेत मैतावर, जे इंजरीज आहेत ते इंजरीज कुठल्या वेपननी झाले ते वेपन पण जप्त करायचे आहे आणि या सगळ्या गोष्टीचा तपास पोलिसांना करायचा
एक नवीन कलम पोलिसांनी ऍड केलेलं आहे, याच्यामध्ये नेमकं काय ते आहे आणि कशामुळे ते केलेलं आहे?
आहे. याच्यामध्ये एक नवीन कलम 118चा ऍड केलेला आहे. 118 मला वाटतं 1चा ऍड केलेला आहे कलम. याच्यामध्ये तपास अजून चालू आहे, अजून जसा तपास होईल तसं काय काय निष्पन्न होईल त्याच्यावर अजून सेक्शन ऍड होते.